निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. रामदेव बाबा यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी ओबीसी महासंघाच्या वतीनं येथे आंदोलन करण्यात आले. ओबीसी समाजाची ऐशी तैशी उच्चारून ओबीसी समाजाचा अपमान करणाऱ्या रामदेव बाबा यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज खामगावात येथे आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपासून राज्य माध्यमांवर रामदेव बाबा यांची एक क्लिप सार्वत्रिक होत आहे. त्यामध्ये ते स्वतःला अग्निहोत्री ब्राह्मण म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेत असून ओबीसी समाजाचा अपमान करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे रामदेव बाबा यांच्या विरोधात आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शन आणि निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी रामदेव बाबांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले.
आज आम्ही ओबीसी समाज बांधव उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन देत आहोत की योग गुरु रामदेव बाबा यांनी काही दिवसापूर्वी मी अग्निहोत्री ब्राह्मण आहे हे सांगण्याचा आवा हे सांगताना असं आव्हान आणलं की बाबा काही समाज बांधव मला ओबीसी म्हणून संबोधत आहेत, तर त्यांनी सांगताना सांगितलं की बाबा ओबीसी अपनी ऐशी तैशी करे, ओबीसी तो शूद्र आहे. तर या ठिकाणी त्यांनी ओबीसी समाजाचं अपमानजनक असं वक्तव्य केलेलं आहे. जर रामदेव बाबांनी आगामी काळामध्ये ओबीसी समाजाची माफी मागितली नाही तर आम्ही रामदेव बाबाचे तुपापासून तर मुतापर्यंत जेवढे पदार्थ विक्रीले आहेत ते सर्वांची पोलखोल करू व त्यांचा संपूर्ण देशभर निषेध करू. आज रामदेव बाबाचं हे जे वक्तव्य आहे हे ओबीसी समाजासाठी अतिशय दुःखदायक असं वक्तव्य आहे. त्यांनी लवकरात लवकर या वक्तव्याबाबत माफी मागावी, अन्यथा त्यांच्या सर्व प्रोडक्टचे आम्ही निषेध करू. तसेच त्यांच्या पतंजली केंद्रासमोर आम्ही बहिष्कार आंदोलन सुद्धा करणार आहोत. लवकरात लवकर त्यांनी या संदर्भात माफी मागावी ही मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आम्ही आज उपविभाग अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.